किती वाजलेत बघा बरं घड्याळामध्ये, पावणे दोन. आणि हा बघा अजूनही जागा आहे. दुपारी जास्त वेळ झोपला की हे असंच होतं.
पिनू चल जिजू करू, चल ना जिजू करू.
दुसऱ्या दिवशी मला लवकर उठायचं होतं. आज मी परत सासरी येणार होते आणि माझे मिस्टर मला घ्यायला येणार होते, तर त्यांच्यासाठी खास पुरणपोळीचा बेत होता. जवळपास सगळा स्वयंपाक मीच केला. तयार होते कटाची आमटी. फोडणीला जिरे, कढीपत्ता आणि काळा मसाला टाकला. आता काळा मसाल्याची रेसिपी मी तुम्हाला कधीतरी देईन. काळा मसाला नीट परतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकली, लाल तिखट टाकलं. कटाची आमटी एरवी कोणी करत नाही, फक्त पुरणपोळी असल्यावरच कटाची आमटी खाल्ली जाते. आता हळद आणि तिखट पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जे डाळ शिजवलेलं पाणी आहे म्हणजे कट आहे ते ओतलं आणि बराच वेळ मग त्याच्यानंतर ते उकळू दिलं. जवळपास वीस मिनिटं तरी बारीक गॅसवर ते उकळत होतं. जेवढं ते उकळणार तेवढं त्याची चव वाढत जाणार. रात्रीच मी हिरव्या मुगाच्या सालीची डाळ भिजवली होती. सकाळी उठल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे, मिरची, लसूण, आलं, थोडंसं कढीपत्ता टाकून बारीक केलं आणि आता कोथिंबीर टाकली. ही पुरणपोळी केली आहे. माझे एक जवळचे नातेवाईक म्हणतात, पोळी अशी बनवावी, म्हणजे पुरणाची पोळी अशी बनवावी की ती ओठांनी तुटली पाहिजे, म्हणजे एवढी मऊसूत आणि गोड असली पाहिजे. पूर्वी मला का पुरणपोळ्या येत नव्हत्या, अजिबातच जमत नव्हत्या. दरवेळी पुरणपोळी केली की कुठून तरी ती ती फाटायची, पुरण बाहेर यायचं, भाजताना करपायची आणि ती अगोड व्हायची किंवा अजून असं काहीतरी होत राहायचं, पुरण नीट बनायचं नाही. पण आता बऱ्याच सरावानंतर आता मला चांगली पुरणपोळी येते आहे. च्या पुरणपोळीला सेंद्रिय गूळ वापरला, तो जरा काळपट दिसतो आणि पोळीही जरा काळपट वाटते. आता मी गुळवणी बनवते आहे. बऱ्याच ठिकाणी पुरणपोळीबरोबर नारळाचं दूधही देतात, पण आमच्या इकडे पुरणपोळीबरोबर गुळवणीच घेतात. खरं तर आत्ता सध्या आपली बैठी जीवनशैली झालेली आहे. सगळी कामं बसूनच आपण करण्याचा प्रयत्न करतो आणि विविध आपले जे घरातली कामं आहेत त्या कामांनाही म्हणजे मिक्सर आहे, कपडे धुवायला मशीन आहे, नाहीतर मदतनीस कोणीतरी असतंच. त्यामुळे आपल्याला आता एवढ्या कॅलरीजची गरजही नाही आहे. पूर्वी कसं शेतात काम असायचं, घरी आल्यावरही भरपूर काम असायचं, तर तसं नाही आहे आता. पण आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी अंगवळणी पडलेल्या आहेत. तयार झालेलं ताट, भजी, दूध, आमटी, पुरणपोळी, भात आणि लिंबू. आज आमचे सर आम्हाला पुन्हा सासरी घ्यायला येणार होते, तर आम्ही बघा इथे कसे पटकन तयार होऊन बाबांची वाट बघतोय. कुठे बाहेर जायचं असलं का आम्ही प्रचंड खुश असतो. गाडीतून जायला मिळतं, गाडीत बसायलाही फार आवडतं.
बघ ना रे, बघ ना, बघ ना.
आणि हे एकदा बाबा भेटल्यानंतर आमचा आनंद तर काय विचारायचाच नाही.
पिना पिना, नाही बघायचं, नाही बघायचं, नाही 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 नाही.
आपल्या घरी यायच्या आधी पिनू साहेबांनी सगळ्यांबरोबर फोटो काढले. पहिल्या बाबांपासून सुरुवात केली, नंतर आजी, आजीचा तर अतिशय लाडका हा. नंतर मग आजोबा. फोटोमध्ये आमचं काही मन लागत नव्हतं. आम्हाला गाडीत बसायचं होतं आणि भूर जायचं होतं. तर आम्ही असा विचार करत होतो की आता कधी एकदाचं गाडीत बसू. शेवटी आम्ही निघालो. आता सासर आणि माहेर जवळ आहे तरीसुद्धा दरवेळी माहेरून निघताना मन जड होतंच. पण काय करायचं, <laughs> पर्याय नाही आहे. घरी आल्यानंतर मी बघितलं आईने काय काय सामान दिलं. त्यानंतर रात्री जेवणासाठी काय करायचं तर थालीपीठ ठरलं. काल जे आपण बघितलं होतं कसं बनवायचं त्याचं पीठ, ते आज बनवायला घेतलं. खरं तर दुसरंही काही केलं असतं, पण काय झालं की घरामध्ये काही भाजीच नव्हती. पाच सहा दिवस मी नव्हते तर फ्रीज रिकामा पूर्ण. थालीपीठासाठी कोथिंबीरही नव्हती. मग कांदा, आलं लसूण, लाल तिखट, हळद, थोडं हिंग, मीठ टाकून आणि आलं लसूण पेस्ट ही अर्थात टाकली. थोडे तीळ टाकले. तेलाचं मोहन द्यायला तेल कडकडीत गरम केलं. त्याआधी थोडंसं मीठ चवीप्रमाणे अर्थात, आणि चमच्याने थोडंसं ते पीठ बाजूला केलं, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला जे मोहन आहे कडकडीत ते टाकता येईल. बघा मस्त एकदम. मोहन टाकल्यामुळे ते पीठ अतिशय गरम होतं. मग चमच्यानेच हलवलं, थोडा वेळ शांत होऊन दिलं आणि नंतर मग पाणी टाकून व्यवस्थित मळून घेतलं. पीठ फार पातळही नको, थोडंसं घट्ट असलेलं चालतं. हे बघा अशा प्रकारे. तर ते झाल्यानंतर लगेच पिनूच्या जेवणाची मी तयारी सुरू केली. कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता तडतडून घेतला. मग कांदा टाकला. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. थोडासा तो असा ट्रान्सपरंट किंवा सोनेरी झाला की त्याची चव वाढते. तुम्ही बघा कधी कच्चा जर कांदा राहिला तर थोड्या वेळाने म्हणजे दोन तीन तासाने त्या जेवणाला असा वैस वास येतो. टाकली, नंतर बटाटे आणि थोडेसे शेवग्याच्या शेंगा टाकल्या, ज्या मुलांसाठी फारच हेल्दी आहेत. ते पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घेतलं. अजून बाळाला काही मी तिखटाची सुरुवात केलेली नाही आहे, पण तो तिखट चिवडा वगैरे खातो, ते त्याला जमतं, पण जेवण त्याला तिखट आवडत नाही. धुतलेली मुगाची डाळ आणि तांदूळ ते टाकले, थोडंसं मीठ टाकलं आणि थोडंसं हिंग टाकलं. हिंगाने काय होतं, पोटात लहान मुलांच्या दुखतं तर बऱ्याच वेळा त्यांना सांगता येत नाही. हिंगामुळे जो काही समजा गॅस जमला असेल तर तो निघून जातो आणि पोट व्यवस्थित मऊ राहतं. कुकरमध्ये पाणी टाकून झाकण बंद केलं आणि साईडच्या बाजूच्या गॅसवर मी ते ठेवून दिलं. त्यानंतर सोबत मी लगेच विचार केला की आपण थालीपीठ सुरू करूयात बनवायला. मग तवा ठेवला आणि थालीपीठ थापायला घेतले. थालीपीठ थापताना तुमचा रो रुमाल जो आहे तो ओला असला पाहिजे आणि वरतून थापताना तुम पाण्यामध्ये हात बुडवून तुम्ही असं थापत जा, म्हणजे व्यवस्थित एक समान सगळीकडे पसरतं.
थालीपीठ असं लाटून पण करता येतं, पण ते खूप पातळ होतं पण आणि त्याचा जो मूळ असा जो थापल्यानंतर बोटांचे जे शिक्के पडतात आणि त्याचं जे सौंदर्य वाढतं ते लाटल्यानंतर नाही होत. तर मी याच्यावर थोडेसे अजून तीळ टाकले, पुन्हा थोडंसं थापलं आणि मध्ये असे छोटेसे होल केले की जेणेकरून त्याच्यामध्ये तेल गेलं का समप्रमाणात व्यवस्थित ते भाजलं जाईल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटं किंवा मोठं कसंही थालीपीठ करू शकता. मी मध्यम आकाराचं बनवते. त्यानंतर तव्यावर जरा जास्त तेल लागतं थालीपीठाला, कारण की डाळी असल्यामुळे. थालीपीठ टाकलं आणि व्यवस्थित खरपूस भाजून घेतलं. ते जर नीट भाजलं गेलं नाही तर ते असं कच्चं आणि पिठाळ लागतं. तर तसं न करता ज्यावेळी ते सोनेरी किंवा सोनेरीच्या पुढचा जरी रंग थोडासा गेला तरी काही हरकत नाही. त्याच्यातला तो कांदा ज्यावेळी असं बर्न होतो, हलकासा ब्राऊन होतो, त्यावेळी ते अतिशय टेस्टी लागतं. चकलीची भाजणी असते त्याचं मिश्रणही जवळपास असंच असतं. त्याच्यामध्ये आपण थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं आणि बनवलं तरी थालीपीठच होतं ते आणि ते अतिशय उत्तम टेस्ट लागते त्याची. सरांना जेवायला दिल्यानंतर मी पिनूला जेवू घातलं. मला हा शेवगा भात अतिशय आवडतो. उद्याची आणि परवाची तयारी म्हणून काही कडधान्य भिजवून ठेवले. हिरवे मूग, नंतर मग मटकी आणि मिक्स कडधान्य. मिक्स कडधान्य जे आहेत ते उद्या नाश्त्याला होतील, त्याची उसळ करता येईल. नंतर मग हिरव्या मुगाची पण उसळ करता येईल किंवा डोसे करता येतील आणि मटकीची उसळ तर आम्हा सगळ्यांनाच आवडते. नंतर मग सगळं किचन मी स्वच्छ केलं व्यवस्थित आणि मग आजचा दिवस संपवला.